महाराष्ट्र vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस चा निकाल जाहीर झाला आणि त्यात केवळ बावीस महिला आमदार निवडून आल्या. महिलांना राजकारणात प्रतिनिधित्व असावे अशी भूमिका सर्वच पक्ष घेतात, मात्र प्रत्यक्षात महिलांना संधी देताना सर्वच पक्ष हात आखडता घेतात असे चित्र दिसते. यावेळच्या निवडणुकीत महिलांचा पाठिंबा मिळवण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. त्यामुळे महायुतीला महिलांनी भरभरून मतेही दिल्याचं निवडणूक निकालात स्पष्ट झालंय. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांनी एकोणपन्नास महिलांना उमेदवारी दिली होती, त्यात चोवीस महिला आमदार झाल्या होत्या. यावेळी युती आणि आघाडीने प्रत्येकी तीस महिलांना संधी दिली होती, त्यापैकी महायुतीच्या एकवीस तर महाविकास आघाडीत काँग्रेसकडून एकच महिला आमदार झाल्या आहेत. महिला उमेदवारांची संख्या जरी वाढली असली तरी निवडून येणाऱ्या महिलांना आमदारांचा टक्का मात्र घसरला आहे. एकीकडे राज्यात लाडकी बहीण योजनाला प्रचंड प्रतिसाद मिळालेला असताना दुसरीकडे महिला उमेदवारांना नाकारल्याचं चित्र आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये नारी शक्ती वंदन विधेयक मंजूर करून राज्यात तेहतीस टक्के महिला आरक्षणाचा ठराव पास करण्यात आला. पुढची जनगणना झाल्यानंतर तेहतीस टक्के आरक्षणाचे बिल अंमलात येणार आहे, तेव्हा सभागृहात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शहाण्णव महिला आमदार असणे अपेक्षित असेल. त्यामुळे सभागृहात महिला प्रतिनिधींचा आवाज वाढवण्याकरिता आता दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची प्रतीक्षा करावी लागणार आहे. असो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्या मतदारसंघातून कोणत्या महिला उमेदवारांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडलीये, कोणत्या महिलांना आपल्या आमदारकीची हॅट्रिक साधलीये याची पक्षनिहाय माहिती घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. महायुतीतील भाजप पक्षाने सर्वाधिक अठरा महिला उमेदवारांना मैदानात उतरवलं होतं. त्यापैकी पंधरा महिलांनी दिलेल्या संधीचं सोनं करत विजयाचा गुलाल उधळला. त्यात पुन्हा संधी दिलेल्या भाजपच्या दहा महिला आमदारांनी आपली आमदारकी शाबूत ठेवली आहे. बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघात मुंदडा कुटुंबियाचा बालेकिल्ला मानला जातो. शेवटच्या फेरीपर्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीत भाजपच्या नमिता मुंदडा यांनी पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणत आपला गड राखला आहे. त्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी पराभव केलाय. परभणी जिल्ह्यातील जिंतूर मतदारसंघात चुरशीच्या झालेल्या तिरंगी लढतीत अखेर भाजपच्या मेघना बोर्डीकर यांना चार हजार पाचशे सोळा मतांची आघाडी घेत शरद पवार गटाचे उमेदवार विजय भांबळे यांना पुन्हा एकदा पराभवाची धूळ चारली. मुंडे बोर्डीकर कुटुंबियाचे कौटुंबिक आणि राजकीय संबंध सर्वश्रुत आहेत. मेघना बोर्डीकर यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर यांनी यापूर्वी चार वेळेस या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलंय. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघात रंगतदार सामना बघायला मिळाला. त्यात शेवटी भाजपच्या Shweta Mahale यांनी विजयश्री मिळवला.
फडणवीसांचे अत्यंत विश्वासू असलेले विद्याधर महाले यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांनी काँग्रेसच्या राहुल बोंद्रे यांना तीन हजार दोनशे एक मतांनी पराभूत केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून भाजपच्या मोनिका राजळे यांनी एकोणावीस हजार चोवीस मताधिक्य घेत आपल्या आमदारकीची हॅट्रिक साधली. त्या पंकजा मुंडेंच्या जवळच्या मानल्या जातात. त्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार प्रतापराव ढाकणे आणि अपक्ष उमेदवार माजी आमदार चंद्रशेखर घुले यांचा तिरंगी लढतीत पराभव केलाय. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या देवयानी फरांदे यांनी देखील आपल्या आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केली आहे. त्यांनी ठाकरे गटाचे उमेदवार वसंत गीते यांना सतरा हजार आठशे छप्पन्न मतांनी पराभूत केले. नाशिक पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे यांनी तब्बल अडुसष्ट हजार एकशे सत्याहत्तर एवढं मताधिक्य घेत आपल्या आमदारकीची हॅट्रिक साजरी केली आहे. त्यांनी शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या उमेदवाराचा तिरंगी लढतीत पराभव केला. पुणे जिल्ह्यातील पर्वती मतदारसंघातून भाजपच्या माधुरी मिसाळ यांनी आपल्या विजयाचा चौकार ठोकत शरद पवार गटाच्या उमेदवार अश्विनी कदम यांना चोपन्न हजार सहाशे साठ मतांनी पराभूत केले. मुंबई उपनगर जिल्ह्यातील गोरेगाव मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत भाजपच्या माजी मंत्री विद्या ठाकूर यांनी इतिहास रचलाय. त्यांनी तेवीस हजार सहाशे एवढं मताधिक्य घेत ठाकरे गटाच्या समीर देसाईंचा पराभव केलाय. ठाणे जिल्ह्यातील बेलापूर विधानसभा मतदारसंघातून शेवटच्या क्षणापर्यंत मतमोजणीत चुरस बघायला मिळाली. शेवटी भाजपच्या मंदा म्हात्रे यांनी तीनशे सत्याहत्तर एवढ्या निसटत्या फरकाने विजय मिळवत आमदारकीची हॅट्रिक साधली. भाजपने उमेदवारी नाकारलेले ऐनवेळी तुतारी हातात घेत मैदानात उतरलेले संदीप नाईक यांना थोडक्यात पराभवाचा धक्का बसलाय. ते भाजपचे आमदार गणेश नाईक यांचे सुपुत्र आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्यातील दहिसर मतदारसंघातून भाजपच्या मनीषा चौधरी यांनी देखील आपल्या आमदारकीची हॅट्रिक साधली. त्यांनी शिवसेनेचे माजी आमदार ठाकरे गटाचे उमेदवार विनोद घोसाळकर यांना चौवेचाळीस हजार तीनशे एकोणतीस मतांनी पराभूत केले. भाजपच्या पुन्हा निवडून आलेल्या ह्या झाल्या दहा महिला आमदार. आता पाहूयात भाजपच्या पाच नवीन महिला आमदार. नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघ हा माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला. यावेळी त्यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांनी तब्बल पन्नास हजार पाचशे एक्कावन्न मतांनी विजय मिळवत आपला गड राखला आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री मतदारसंघातून भाजपच्या अनुराधा चव्हाण यांनी बत्तीस हजार पाचशे एक मताधिक्य घेत पहिल्यांदाच आमदारकीचं मैदान मारले. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा हा मतदारसंघ.
अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना केवळ एक हजार तीनशे त्र्याहत्तर मतं मिळाली. वाशिम जिल्ह्यातील कारंजा मतदारसंघातून भाजपच्या सई प्रकाश डहाके यांनी पस्तीस हजार त्र्याहत्तर एवढं मताधिक्य मिळवत ऐनवेळी भाजपने तिकीट नाकारल्याने तुतारी हातात घेणारे याज्ञिक राजेंद्र पाटणी यांचा पराभव केला. पालघर जिल्ह्यातील वसई हा मतदारसंघ म्हणजे बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांचा बालेकिल्ला, परंतु यावेळी त्यांच्या गडाला सुरुंग लावलाय भाजपचे उमेदवार स्नेहा दुबे पंडित यांनी. चुरशीच्या तिरंगी लढतीत स्नेहा पंडित यांनी तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी विजय मिळवलाय. त्यांनी पस्तीस वर्षाचा राजकीय बदला घेत मतदारसंघातील दहशत मोडीत काढल्याचं बोललं जातंय. ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व मतदारसंघातून सव्वीस हजार चारशे आठ मतांनी विजय मिळवत भाजपच्या सुलभा गायकवाड यांनी पहिल्यांदाच विधानसभेची पायरी गाठली आहे. त्यांनी अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांचा पराभव केलाय. महायुतीतील भाजपच्या या पंधरा महिला आमदारांव्यतिरिक्त राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सर्व चार महिला आमदार निवडून आल्या आहेत. अमरावती मतदारसंघातून मागील वेळी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या सुलभा खोडके यांनी यावेळी पाच हजार चारशे तेरा मतांनी विजय मिळवत मतदारसंघात घड्याळाचा गजर केलाय. त्यांनी काँग्रेस उमेदवार डॉक्टर सुनील पंजाबराव देशमुख यांना पराभूत केले. नाशिक जिल्ह्यातील देवळाली मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सरोज अहिरे यांनी चाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मताधिक्य घेत सलग दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. मैत्रीपूर्ण लढतीत त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या डॉक्टर राजेश्री अहिरराव आणि ठाकरे गटाचे उमेदवार योगेश घोलप यांना पराभूत केले. नवाब मलिक यांच्या वर्चस्व असणाऱ्या अणुशक्ती नगर हा मतदारसंघ यावेळी त्यांच्या कन्या सना मलिक यांनी तीन हजार तीनशे अठ्याहत्तर मतांनी शरद पवार गटाचे फहाद अहमद यांना पराभूत केले. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ म्हणजे सुनील तटकरे यांचा अभेद्य गड. त्यांची कन्या माजी मंत्री अदिती तटकरे यांनी ब्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मताधिक्य घेत पुन्हा एकदा येथून मोठा विजय प्राप्त केलाय. शिवसेना शिंदे गटाच्या देखील दोन महिला आमदार यावेळी निवडून आल्या आहेत. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड मतदारसंघ हा यावेळी पती विरुद्ध पत्नीच्या लढतीने लक्षवेधी ठरला होता. त्यात अखेर अठरा हजार दोनशे एक मतांनी आघाडी घेत बायको नवऱ्याला म्हणजेच अपक्ष उमेदवार harshvardhan jadhav यांना वरचढ ठरली. धुळे जिल्ह्यातील साक्री मतदारसंघात शेवटपर्यंत अटीतटीची लढत बघायला मिळाली. त्यात मागील वेळी अपक्ष लढत निवडणूक जिंकणाऱ्या मंजुळा गावित यांनी यावेळी शिवसेनेचा भगवा फडकवला.
भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अर्थात महायुतीच्या एकूण एकवीस महिला आमदार निवडून आल्या असल्या तरी महाविकास आघाडीत मात्र काँग्रेसच्या एकमेव महिला आमदार vidhansabha गाठू शकल्यात. मुंबईतील धारावी मतदारसंघातून खासदार वर्षा गायकवाड यांच्या भगिनी डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी तेवीस हजार चारशे एकोणसाठ एवढं मताधिक्य घेत शिवसेनेच्या राजेश खंदारे यांना पराभूत केले आणि आपला बालेकिल्ला शाबूत ठेवला. या सर्व बावीस महिला आमदारांपैकी यंदाच्या पंचवार्षिकमध्ये कोणत्या महिला आमदार vidhansabha गाजवणार, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.